नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिरेनगर मधील विद्यार्थी तुम्हाला जपानी पद्धतीने कशा पद्धतीने गुणाकार करायचा, यासाठी जपानी पद्धतीचा वापर कसा करायचा हे आज तुमच्या समोर गुणाकार सोडून दाखवणार आहे. तर ज्यावेळेस जपानी पद्धतीचा आपण वापर करतो तर जपानी पद्धतीचा गुणाकार कसा सोडवायचा ते आपण बघूया. तर सर्वप्रथम आता माझ्यासमोर बेचाळीस गुणिले एकवीस ही संख्या आहे. तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. बेचाळीस गुणिले किती आहे? एकवीस. किती आहे?
एकवीस.
हा, तर मग आता सुरुवातीला बेचाळीस संख्येमध्ये इथं किती आहे पहिले सुरुवातीला?
चार.
चार, बरोबर आहे. मग आपण सुरुवातीला अशा चार रेषा मारायच्या, एक, दोन, तीन, चार. त्यानंतर किती आहे? दोन. मग नंतर दोन रेषा मारायच्या खाली अशा. आता ही बेचाळीस पूर्ण झाली. आता खाली किती आहे?
एकवीस.
एकवीस आहे. एकवीस ला सुरुवातीला किती येतो?
दोन.
दोन. मग आपण इथे किती रेषा मारायच्या?
दोन.
दोन. त्यानंतर इथे किती आहे?
एक.
एक. मग आता इथं एक रेषा मारायची. आणि हे सर्कल तयार झाल्यानंतर म्हणजे हे जे तुमच्या समोर जे आकृती तयार होते त्याला असा कंस करून घ्यायचा. हा अर्धा भाग आणि हा अर्धा भाग झाला का? अर्धा अर्धा.
हो.
हा, मग त्यानंतर आता इथे बघा, आता इथे किती पॉइंट तयार होत आहे? हा हा इकडचा भाग वेगळा आणि इकडचा भाग वेगळा. आता इथं हा एक पॉइंट मोजा माझ्यासोबत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. म्हणजे मध्ये किती पॉइंट तयार झाले? आठ. आता इथे किती पॉइंट आहे? एक, दोन. इथे किती आहे?
दोन.
दोन. आणि इथं बघा, आता इथं मोजूया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. म्हणजे इथे आठ. म्हणजे टोटल आपल्याला आठशे ब्याऐंशी ही संख्या मिळाली. म्हणजे जेव्हा आपण बेचाळीस गुणिले एकवीस करतो त्यावेळेस उत्तर किती येतं? आठशे ब्याऐंशी. किती येतं?
आठशे ब्याऐंशी.
करून बघूया आपण. चला, बेचाळीस गुणिले एकवीस, बे एक बे, चार एक चार, बरोबर.
बे.
त्यानंतर बे एक बे, बे दुने चार आणि चार दुने आठ, यांची बेरीज केल्यावर दोन, चार आणि चार आठ आणि आठाशे आठ, म्हणजे उत्तर किती आलं? आठशे ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
अशा पद्धतीने जपानी गुणाकार आपल्याला सोडवायचा असतो.